मंगळागौरीची आरती. जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विषी उपचारी. दीप ओवाळून सुंदरी जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विधी उपचारी. मंगळागौरी नाम तुझे तुला नमन असो माझे. भवदुःखाचे हे ओझे देवी उतरावे सहजे. जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विधी उपचारी. गजाननाची तू माता शंकराची प्रिय कांता. हिमालयाची तू दुहिता मज तारी तारी आता. जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विधी उपचारी. लागे तुझ्या चरणापाशी जाळी पापाची या राशी. भक्त ठसावी मनासी अंबे न्यावे पायाशी. जय माये मंगळागौरी तुजला पूजी अंतरी नाना विधी उपचारी. दीप ओवाळून सुंदरी जय माये मंगळागौरी. गौरी ओवाळी ते दीप नेने तुझे नाम रूप. आठवावे सौभाग्य अनुप. विश्वासाची तू माय बाप. जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विधी उपचारी. दीप ओवाळू सुंदरी जय माये मंगळागौरी. रिकामी ही खटपट शुद्ध मार्गी लावी. रिकामी ही खटपट शुद्ध मार्गी लावी. नीट ब्रह्मा घनदाट द्यावी नारायणी भेट. जय माये मंगळागौरी जय माये मंगळागौरी तुजला पूजून अंतरी नाना विधी उपचारी. दीप ओवाळून अंतरी जय माये मंगळागौरी.